नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी उन्हाळ्याची रेसिपी, म्हणजे एक साबुदाण्याचा आपण सांडग्याचा एक प्रकार बघणार आहोत. खूपच साधी सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट होऊन जाईल, खूप जास्त पूर्व तयारी वगैरे अजिबात करावी लागत नाही आणि करायला सुद्धा एकदम इझी आहे. चला तर मग आपण पटकन ती रेसिपी कशी आहे ते बघूया. रेसिपी सुरू करायच्या आधीच मी तुम्हाला सांगते, इतकं भारी हे सांडगे लागतात हे जे आपण बनवलेले, जी आता रेसिपी जी आपण आता बघणार आहोत ती तुम्ही त्याचा आवाजसुद्धा बघू शकता कसला भारी आणि एकदम क्रंची, एकदम कुरकुरीत असं मस्त आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात. आणि तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी फॉलो करा. आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय केल्यानंतर ती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण रेसिपीला आता सुरुवात करू. तर सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडा वेळ एक पाच मिनिटं त्याच्यात पाणी टाकून त्यानंतर ते पाणी काढून आपल्याला मस्त असा हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे रात्रभर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय मस्त असा साबुदाणा हा भिजून तयार झालेला आहे. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये उकडलेला एक बटाटा टाकणार आहोत. तो मी किसत आहे, जर तुम्ही स्मॅश न करता असा किसला तर तो व्यवस्थित या साबुदाण्यामध्ये मिक्स होईल, त्याच्या गाठीसुद्धा होणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही बटाटा जो असेल तो उकडल्यानंतर किसणीने किसून घ्या, एकदम मस्त असं मिक्स होऊन जाईल साबुदाणा आणि हा बटाटा. तर एक वाटी आपण साबुदाण्यासाठी एक उकडलेला बटाटा याच्यामध्ये वापरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये बटाटा किती मस्त असा किसलेला आहे. तर बटाटा आपण अशाच पद्धतीने किसून घेऊया. तर बटाटा मस्त असा हा किसून झालेला आहे. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. तर जिरं मी इथे घेतलेलं आहे, एक चमच्यापेक्षा थोडंसं जिरं आहे, कमी आहे, तर एक चमचा जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये. त्यानंतर मी हिरवी मिरची, अर्धी हिरवी मिरची मी अशी बारीक कट केली आहे ती याच्यामध्ये ॲड केलेली आहे. खूप जास्त मिरचीचा पण वापर आपण यामध्ये करणार नाही, कारण आपण लाल तिखट पण याच्यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर मी थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखटसुद्धा थोडीशी वापरलेली आहे, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरची यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर मी थोडीशी धने पावडर याच्यामध्ये ॲड करत आहे टेस्टसाठी. आणि हे छानसं आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही तुम्हाला जर कोथिंबीर टाकायची असेल तर टाकू शकता, ऑप्शनल आहे. मी अजिबात याच्यामध्ये कोथिंबीर वापरणार नाही आहे, पण जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही यामध्ये ते सुद्धा टाकू शकता. तर हे छानसं आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया.
ह्याचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आणि जर हाताला खूप जास्त चिकटत असेल तर तुम्ही हाताला थोडासा तेलाचा हात सुद्धा लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं हे आता मिक्स झालेलं आहे. तर यासाठी आता काय करायचं आहे, आपल्याला एक ताट मी घेतलेलं आहे आणि त्या ताटावरती मी एक प्लास्टिकचं कागद टाकलेला आहे. तर प्लास्टिकचं कागद टाकल्यानंतर जे आपल्याला मेजरमेंटचे जे चमचे असतात त्याचा मी याच्यासाठी वापर करणार आहे. तुम्ही हाताने टाकले तरीसुद्धा चालतील, पण एक मस्त असा आकार येण्यासाठी मी ह्या चमच्याचा वापर इथं करत आहे. तर तो चमचा असा मस्त भरून घ्यायचा आणि त्यानंतर आपण यात तयार केलेला आता जो कागद आहे तर त्याच्यावरती हे आपल्याला ठेवून द्यायचं. तर हे तुम्ही घरी निवांत बसून असं करू शकता आणि नंतर याला आपण उन्हातच वाळवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व तयार केलेल्या मिश्रणाचे हे असे सांडगे पाडून घ्यायचे. जर तुम्हाला ही पद्धत नको असेल तर तुम्ही हाताने सुद्धा ते करू शकता. तर या पद्धतीने आपण आता हे पूर्ण असेच हे सांडगे करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकताय माझे मस्त असे सांडगे करून झालेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून ठेवायचे आहेत. तर ह्याला वाळवण्यासाठी एक दोन ते तीन दिवस तुम्ही सलग ऊन दिला तर हे मस्त असे एकदम छानसे वाळून तयार होतील. मग मस्त असे वाळून तयार झाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करत. तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे सांडगे तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता हे सांडगे किती छान तळलेले आहेत आणि मस्त असे फुगलेले सुद्धा आहेत. तर यानंतर आपण हे काढून घेऊया. चला तर मग मस्त अशी ही आपली उन्हाळी रेसिपी आहे जी आपण पावसाळ्यात तळून खाऊ शकतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूपच भारी लागतात हे. तोंडात टाकल्यानंतर तुम्हाला कळेल की याचा क्रंचीपणा आणि एकदम मस्त लागतं चवीला. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.